राजधानी दिल्लीमध्ये अजूनही थंडीचं वातावरण आहे, त्यामुळे वातावरण छान थंड आहे. पण सध्या स्नेहभोजनाचा मोसम याच निमित्तानं सुरू झालाय. खरं तर आपापसातले राजकीय मतभेद विसरून महाराष्ट्राची संस्कृती जपत सर्वपक्षीय नेते स्नेहभोजनाला जातात, दरवर्षी गप्पा मारतात, धकाधकीच्या राजकारणातून थोडेसे विसाव्याचे क्षणही अनुभवतात. पण या स्नेहभोजनांमुळं सध्या दिल्लीतलं वातावरण प्रचंड तापलंय, कारण शिंदेंच्या मंत्र्यांकडे ठाकरेंचे खासदार स्नेहभोजनाला गेले. पण या स्नेहभोजनाचं राजकीय टायमिंग पाहिलं तर ऑपरेशन टायगरच्या चर्चेला मात्र बळ मिळतंय.
दिल्लीच्या हवेत सध्या महाराष्ट्राचं राजकारण जोरात आहे. पवारांच्या हस्ते शिंदेंचा सत्कार, सत्कारावरून चिडलेला ठाकरे गट आणि त्याच सत्काराला ठाकरे गटाच्या खासदारांची उपस्थिती. शिंदे गटाच्या मंत्र्यांच्या घरी ठाकरेंच्या खासदारांचं स्नेहभोजन आणि त्याचवेळी झालेला आदित्य ठाकरेंचा दिल्ली दौरा, या सगळ्या घडामोडी दिल्लीत एकाच वेळी घडतायत. शरद पवारांच्या हस्ते शिंदेंचा सत्कार झाला, त्यावरून ठाकरे गट इतका चिडला की राऊतांनी चक्क पवारांना राजकारण शिकवायला सुरुवात केली. एकीकडे सत्काराच्या मुद्द्यावरून राऊत इतके भडकलेले असताना त्याचवेळी ठाकरे गटाचे खासदार शिंदे गटाच्या केंद्रीय मंत्र्यांच्या घरी स्नेहभोजनावर ताव मारत होते. ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव, नागेश आष्टीकर आणि भाऊसाहेब वाकचौरे यांनी शिंदेंच्या शिवसेनेचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या घरी स्नेहभोजनाला उपस्थिती लावली. ठाकरे गटाचे खासदार शिंदेंच्या मंत्र्यांकडे स्नेहभोजनाला गेल्यामुळे आदित्य ठाकरेंनी नाराजी व्यक्त केल्याचं समजतंय. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांकडे स्नेहभोजन केल्यानंतर आदित्य ठाकरेंनी आपल्या खासदारांना सूचना दिल्या. एकनाथ शिंदेंच्या खासदारांच्या स्नेहभोजनाला जाण्यास आदित्य ठाकरेंनी आपल्या खासदारांना मनाई केली आहे. शिंदेंच्या खासदारांच्या स्नेहभोजनाला उपस्थित राहू नका अशा स्पष्ट सूचना आदित्य ठाकरेंनी केल्याचं समजतंय. प्रतापराव जाधवांकडे गेलेल्या खासदारांनी मात्र बोलावणं आलं म्हणून गेलो होतो, स्नेहभोजनाला जाण्यासाठी परवानगी कशाला असा थेट पवित्रा घेतलाय.
तुम्ही स्नेहभोजनाला गेले होते असं म्हणतात ते.
सब. अरे बघा, पाहुणचार असते. मला एक एक मिनिट, माझं म्हणणं आहे, उद्या ह्यांनी काही कार्यक्रम ठेवला, तुम्ही जाणार नाही का? का तुम्ही हेड ऑफिसला विचारणार मी जाणार आहे त्याच्याकडे म्हणून?
नाही, असा कुठल्याही प्रकारच्या सूचना वगैरे काही नव्हत्या. असं आता कसं आहे की ते एक मिनिस्टर आहेत आणि इथं असताना, आरोग्यमंत्री असताना एखाद्या वेळेस त्यांनी बोलवल्याच्या नंतर स्नेहभोजन म्हणून गेलेले माणसं आहेत. दुसरा काही असा विषय वेगळा काही करण्याची गरज नाही आहे.
एकीकडे स्नेहभोजनावरून राजकारण तापलेलं असतानाच दुसरीकडे ठाकरेंचे खासदार संजय दीना पाटील यांच्याबद्दलही वेगवेगळ्या चर्चा रंगतायत. पवारांच्या हस्ते शिंदेंच्या सत्कार सोहळ्याला ठाकरेंचे खासदार संजय दीना पाटील हे सुद्धा उपस्थित होते. तसंच श्रीकांत शिंदे यांच्याकडच्या स्नेहभोजनालाही संजय दीना पाटलांची उपस्थिती होती. हेच संजय दीना पाटील दिल्लीत काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाच्या पत्रकार परिषदेला मात्र अनुपस्थित होते.
पण त्याच सोहळ्यामध्ये संजय दीना पाटील उपस्थित असतात.
असतील ना, पण ते कोणासाठी गेलेले हे विचारत ना, ते कदाचित पवार साहेबांसाठी गेले असतील.
दिल्लीतल्या या सगळ्या घडामोडींमुळे ऑपरेशन टायगरची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. ऑपरेशन टायगर सुरूच आहे असं वक्तव्य उदय सामंतांनी दिल्लीमध्येच केलं.
सर, त्या भेटीवरून टीका झाली. त्याच भेटीमध्ये ठाकरे गटाचे खासदार होते दीना पाटील, ते सुद्धा बैठकीला होते, मात्र त्यांच्यावर टीका झाली. काल जो अंत कार्यक्रम झाला शिंदे साहेबांचा सत्कार झाला.
मला असं वाटतं की काही प्रकाशात आलेले आहेत, काही अजून प्रकाशात आलेले नाहीत. मला असं वाटतं की त्यांनी जो काही निर्णय घ्यायचा आहे UBTच्या खासदारांनी, ते त्यांनी लोकशाहीतला एक भाग म्हणून निर्णय घ्यायचा आहे. परंतु मी मगाशी जसं सांगितलं की आमच्या सगळ्यांची प्रायोरिटी ही आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये शिवसेना धनुष्यबाणाची वाढली पाहिजे.
एकीकडे शिंदे गट ठाकरे गटाचे खासदार संपर्कात असल्याचा दावा करत असतानाच ठाकरेंचे खासदार म्हणतायत ऑपरेशन टायगर फेल गेलंय.
आदित्यची तुम्ही भेट घेणार आहात असं कळतंय आणि महत्वाचं म्हणजे आदित्यजी
अरे, माझ्या पक्षाचे नेते आहेत, मी भेट घेणार म्हणजे का उदारी आहे का सर? एवढी काय विचारावं हे सुद्धा तुम्ही ठरवलं पाहिजे राव.
नाही, पण ज्या पद्धतीनं ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू, त्यात
ए टायगर फिगर फेल आहे टायगर, चल.
आपल्या सगळ्या टीमला आम्ही सगळ्या जणांनी मिळून सांगितलंय, असं काही होणे नाही आहे, कुठल्याही गोष्टीचा काही विषय नाही आहे. विनाकारण चर्चेला उदाहरण नको आहे. त्या दिवशी आम्ही तुम्हाला त्या सगळ्या प्रेसला आपण सगळ्याला सामूहिक पद्धतीने सांगितलं की यानंतर या विषयावर चर्चा नको आहे, काही आवश्यकता नाही.
ऑपरेशन टायगरची खूप चर्चा
थोडा माईक नीचे कर.
भपक चर्चा आहे, तुम्हाला काही काम धंदा नाही चर्चा कर, असली काही चर्चा नाही.
दिल्लीत अधिवेशनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातले सगळे खासदार राजकीय भेद विसरून स्नेहभोजनाच्या निमित्तानं एकत्र येतात असा सर्वसाधारण प्रघात आहे. त्यात शिंदेंचे खासदार आणि ठाकरेंचे खासदार यांनी पक्षफुटीच्या आधी एकत्र काम केलंय. मात्र पवारांनी शिंदेंचा सत्कार केला म्हणून ठाकरे गटानं अक्षरशः रणकंदन केलंय आणि त्याच रात्री ठाकरेंचे खासदार शिंदेंच्या मंत्र्यांच्या पंक्तीला बसले. पक्षाची भूमिका नेमकी काय याबद्दल खासदारांना माहिती आहे का? आणि पक्षाची भूमिका माहीत असली तरीही ठाकरेंचे खासदार ऐकण्याच्या मूडमध्ये आहेत का, असे सगळे प्रश्न आहेत. आणि या गोंधळामुळेच गल्ली ते दिल्ली सध्या फक्त ऑपरेशन टायगरच्या चर्चा जोरात रंगतायत. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.